काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी शहीद हेमंत करकरे यांच्या मृत्यूवर केलेला संशय उद्धव ठाकरे यांना मान्य आहे का शहीद हेमंत करकरे कर यांचा केलेला अपमान उद्धव ठाकरे यांना मान्य आहे का असा सवाल करत उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसच्या विचारसरणीशी सहमत झाले आहे त्यामुळे ठाकरे हे राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमाला जाऊ शकले नाहीत त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्याकडून सर्व अपेक्षा संपलेली आहे उद्धव ठाकरे हे मतांच्या राजकारणासाठी लाचार झाले आहेत असा घणाघात भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी अहमदनगर शहरात उद्धव ठाकरेंवर केला आहे नगरमध्ये महायुतीचे उमेदवार सुजय विखेजी एकूण मताच्या पासष्ट टक्के विजय होतील जनतेचा प्रचंड मोठा सपोर्ट मोदीजींना हो आहे मोदीजींनी नगरमध्ये आवाहन केलं आहे विकसित भारताच्या संकल्पाला मोदीजींनी जनतेला नम्र निवेदन केलं आहे आणि मला विश्वास आहे नगर की नगरची जनता ही मोदींच्या पाठीशी आणि पुन्हा एकदा मोदींजींना प्रधानमंत्री करण्याकरता प्रचंड ताकदीने सुजय विखेंना मतदान करतील शरद पवार नाराज आहेत त्यांना सुनावलं काहीतरी कल्पित बातम्या तयार केल्या गेल्या असं आहे की जेव्हा आपण मतदार त्या ठिकाणी कुठलीही सभा घेतो किंवा कुठली अपील करतो तेव्हा आपलं कामच आहे की विरोधक जे आहे विरोधकांबद्दल तर त्या ठिकाणी आपण सांगतो की आम्हाला मतदान करा आम्हाला निवडून द्या त्यामुळं साहजिकच त्या ठिकाणी मतं मागण्याकरता आपण काही उपलब्ध बोलत असतो संजय राऊत म्हणले की रामाचं जे मंदिर आहे ते राजीव गांधींनी हातोडा तोडून तोडलं होतं राजीव गांधींच्या काळात आता फक्त हे नौटंकी चालू आहे तुम्हाला भावणार नाही भगवान प्रभू रामचंद्राच्या प्रतिष्ठापनाच्या दिवशी ज्या उद्धव ठाकरेला आणि काँग्रेसला भीती वाटली की प्रभू रामचंद्राच्या प्रतिक्षापनेच्या कार्यक्रमाला जर आम्ही गेलो तर आमचे मतं वाया जातील आम्ही मतांचं राजकारण त्यांनी केलं एक विशिष्ट के समाजाचे मतं मिळणार नाही राम मंदिरच्या कार्यक्रमाला गेलो तर इथपर्यंत ते लपाछपी करतात हिंदुत्ववादी भूमिकेतनं उद्धव ठाकरे हे दूर पडाले आहे उद्धव ठाकरेंनी मागच्या तीन दिवसापासनं मी वाट बघतो आहे त्यांच्या फेसबुक लाईव्हची कमीत कमी फेसबुक लाईव्ह करतील त्यांना सवय आहे फेसबुक लाईव्ह करायची की विजय वडेट्टीवारजी यांनी विजय वडट्टीवार यांनी अजबल कसाबला समर्थन करणे पाकिस्तान फेवरच्या विषयाला समर्थन करणे आणि अजबल कसाबच्या गोडीतनं हेमंत गडकरींची हत्या झाली नाही असं बोलणे हे उद्धव ठाकरेला मान्य आहे का शहीद हेमंत करकरेचा केलेला अपमान उद्धव ठाकरेंना मान्य आहे का अजूनही उद्धव ठाकरे बोलत नाही याचा अर्थ उद्धव ठाकरे हे काँग्रेसच्या विचाराशी सहमत झाले उद्धव ठाकरेंना हे मान्य आहे की विजय वडेट्टीवारनी केलेली टिप्पणी त्यांना मान्य आहे असं दिसतं आहे आणि त्यामुळं उद्धव ठाकरे हे हे राम मंदिरचा कार्यक्रमाला जाऊ शकले नाही वडेट्टीवारनी केलेल्या अजमल कसाबच्या जे स्टेटमेंट आहे त्याला त्यांचं उत्तर आलं नाही उद्धव ठाकरे हे उदयनिधीश काळींनी हिंदू सनातन धर्म संपवण्याची भाषा केली त्यावर बोलत नाही स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान यात महाराष्ट्रात राजीव गांधी राहुल गांधींनी केला त्यावर बोलत नाही यामुळं उद्धव ठाकरेकडनं आता सर्व अपेक्षा संपलेल्या आहेत आणि मला वाटतं उद्धव ठाकरे हे मताच्या राजकारणाकरता एवढे लाचार झाले आहेत की त्यांना या महाराष्ट्रामध्ये आता स्वर्गीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेचे सारे विचार उद्धव ठाकरे सोडून काँग्रेसच्या सोनिया गांधीच्या दरबारात त्यांनी मुजरा लावलेला आहे नाही साहेबांचा इतिहासच असा आहे एकोणीसशे सत्याहत्तर पासून जेव्हा ते कमजोर होतात तेव्हा कुणाचा हात पकडतात आणि जे थोट थोडे स्ट्रॉंग होतात तेव्हा हात सोडतात आता शरद पवार साहेबांनी माहिती आहे की बारामती गेली पश्चिम महाराष्ट्रातून गेला आणि मग उरलं काय पृथ्वीराज चव्हाणनी खरे बोलले पृथ्वीराज चव्हाणजींनी सांगितलं या महाराष्ट्राचे दोन पक्ष संपणार आहे त्यामुळे त्यांना असं म्हणत होतं पृथ्वीराज चव्हाणांना एक शरद पवारचा पक्ष संपणार आहे आणि एक उद्धव ठाकरेचा पक्ष संपणार आहे त्यामुळं हे आता विलीनीकरणाच्या गोष्टी याकरता करतात आहे एक तर शरद पवार साहेब उद्धव सोबत विलीन होतील किंवा शरद पवार साहेबांना काँग्रेसमध्ये विलीन करावं लागेल कारण शरद पवार साहेबांना हे माहिती आहे की तुतारी काही वाजणार नाही आहे तुतारीही बंद पडणार आहे आणि हे तुतारी बंद पडल्यावर करायचं काय उद्धव ठाकरे हे उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना दोघांनाही काँग्रेसला विलीन करण्याच्या मार्ग राहणार नाही दोघंही काँग्रेसमध्ये विलीन होतील असंच भूमिका मागच्या अडीच वर्षापासून उद्धव ठाकरे स्वीकारली काँग्रेस जे बोलता जे बोलत आहे ते उद्धव ठाकरे करतात आहे काँग्रेस जे जे वागत आहे तसे उद्धव ठाकरे वागतात आहे कुठल्याही लेवलला उद्धव ठाकरे मताच्या राजकारणाकरता खालीपणाला तयार आहे त्यामुळं हा दिवस या महाराष्ट्रात नक्की दिसेल की उद्धव ठाकरे शरद पवार साहेब काँग्रेसमध्ये गेले दिसतील